नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. इंस्टाग्रामवर मैत्री करून तलासरीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार, 2 संशयित आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या सर्व्हिस रोडचे काम निकृष्ट, वाशिष्ठी दर्शनाबरोबरच निकृष्ट रस्त्याचं होत आहे दर्शन. यंदा हापूस आंब्याचा हंगाम लांबणार, मे अखेर रत्नागिरी सिंधुदुर्गचा हापूस पुन्हा येणार. आणि आगामी काळात अनेक पक्ष काँग्रेसच्या जवळ येतील, शरद पवारांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. पाहुयात सविस्तर वृत्त. पुन्हा एकदा अत्याचाराच्या घटनेनं महाराष्ट्र हादरलाय. एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर एकदा नाही तर अनेकदा सामूहिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात ही घटना घडली असून संपूर्ण महाराष्ट्रभरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 2 संशयित आरोपींना अटक केलं असून त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी पीडित मुलीशी सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख करून तिला भेटायला बोलावून तिच्यावर अत्याचार केलाय. इंस्टाग्रामवर मैत्री करून 15 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या 2 संशयित आरोपींना तलासरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यातील एका आरोपीला तलासरीतील उधवा तर दुसऱ्या आरोपीला तलासरीतील वडवली येथून अटक करण्यात आलंय. राहुल दळवी आणि नितेश बीज अशी आरोपींची नावं आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाला असणाऱ्या सर्व्हिस रोडचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांनी केला आहे. जुन्याच मुंबई गोवा महामार्गावरती डांबरीकरणाचा लेप टाकण्यात आला असून गेल्या 2 महिन्यांपूर्वी जुन्या रस्त्यावर केलेलं डांबरीकरण अक्षरशः हातानं निघत आहे. प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहिलं असता निकृष्ट दर्जाचा सर्व्हिस रोड झाल्याचा आरोप केला गेला आहे. या रस्त्याची सद्यस्थिती पाहता पूर्ण रस्त्यावर माती पसरली असून अनेक ठिकाणी 2 महिन्यांपूर्वी बनवलेला रस्ता उखडल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे जुन्या रस्त्यावरती डांबरीकरणाचा नवीन रस्ता आणि त्या रस्त्यावरती पुन्हा माती अशी सद्यस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळते.
आणि हा सर्व्हिस रोड कोणतीही खडी वगैरे न टाकता जुन्या सर्व्हिस रोडवरतीच कार्पेट टाकून बनवण्यात आलेला आहे. आणि हा इतका निकृष्ट दर्जाचा आज इथं रोड बनवलेला आहे की तो हातात निघतोय. म्हणजे ह्या पहिल्याच पावसात इथे खड्डे पडणार आहेत आणि हा रोड 100% वाहून जाणार आहे. आणि मी गेल्या महिन्यात हा रोड बनत असताना याचे व्हिडिओ आणि याचे फुटेज हे भरणा नाका येथील ब्रूम ऑफिसर गुप्ता यांना दाखवलेले होते की हे अशा अशा पद्धतीचं ठेकेदार चुकीच्या पद्धतीने काम करतोय म्हणून त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. तरी पण गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांनी याच्यावरती कोणताही अंकुश न टाकता, लक्ष न देता ठेकेदाराच्या संगनमताने हा रोड आज इथे बनवलेला आहे. हा हाताने डांबर निघतोय संपूर्णपणे. आणि ह्याची चौकशी मी कलेक्टरांमार्फत लावणार आहे.
काही दिवसांपूर्वी काळ नदीपात्रातून अनधिकृत वाळू उपसा करताना महाड तहसीलदार कार्यालयामार्फत कारवाई करण्यात आली होती. परंतु नांगलवाडी हद्दीत नदीपात्रात भोराव हद्दीतील दोन नद्यांचा संगम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन करत असल्याची खबर महसूल खात्याचे अधिकारी यांना मिळताच घटनास्थळी मंडळ अधिकारी काटकर आणि तलाठी सोनवणे तसेच नायब तहसीलदार भांबड यांनी कायदेशीर कारवाई करून अनधिकृत वाळूसाठा जप्त केला. वाळू उत्खननासाठी वापरले जाणारे जेसीबी आणि ट्रॅक्टर आदी वाहनांचा पंचनामा केला असता ही वाहने जप्त न करता वाळू माफियांच्या ताब्यात असल्याची चर्चा आता महाड तालुक्यात सुरू आहे. पनवेल शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर अतिशय सुंदर, रमणीय आणि विविध प्रकारच्या वृक्षवेलींनी, पक्ष्यांनी समृद्ध असे कर्नाळा अभयारण्य आहे. मुंबईपासून काही तासाच्या अंतरावर असलेल्या निसर्गरम्य ठिकाणी वर्षभर मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. लोणावळ्याप्रमाणेच कर्नाळा उंचावर असल्यानं येथील हवामान नेहमी थंड असते. निसर्ग, हवेतील गारवा आणि शांतता यांचा संगम असलेल्या या अभयारण्यात दोन प्रकारची वनं आहेत. शिवाय रानखाटी, ठिपकेवाला, साधवाई, कस्तूर, शिंपी, गिधाड, मुनिया, नाचन, सुगरण, बया, सुरेल खाचू, कवटा, राखी धोबी, कर्नाळा पक्षी अभयारण्य, भारद्वाज, श्यामा, मोर, फुलटोचा, पावशा, बहिरा, कापशीघार, निळकंठ पोपट, सूर्यपक्षी, हरियाल यांसारखे सुमारे 134 प्रजातींचे स्थानिक तर 38 प्रजातींचे स्थलांतरित पक्षी कर्नाळा अभयारण्यात आढळतात. यंदा उष्णता जास्त असल्यानं पर्यटकांबरोबरच अभयारण्यातील पक्षी अडचणीत सापडलाय. अभयारण्य परिसरात पावसाचं प्रमाण चांगलं असल्यानं 5 तलावांपैकी 2 तलावात मुबलक पाणी पुरवठा आहे. मात्र अभयारण्याचा परिसर मोठा असल्यानं हे पाणी देखील आता कमी पडत आहे.
पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी इथं ठिकठिकाणी आम्ही पाण्याची डिश ठेवलेली आहे आणि त्या पाण्याच्या डिशमध्ये आम्ही रोज वनरक्षक, वनपाल किंवा मजुरामार्फत फिरतीच्या वेळेस तपासणी करण्यात येते आणि त्या डिशमध्ये पाणी आहे किंवा नाही त्याची पण तपासणी करून वेळोवेळी पाणी भरण्यात येतात. आणि आतापर्यंत तर सध्या तर काही प्राण्यांची पाण्यापासून काही गैरसोयी झाली नाही, तरी वेळोवेळी आम्ही इतर प्राण्यांचीसुद्धा काळजी घेऊन पाण्याची व्यवस्था करण्यात येतात.
सर्वसाधारणपणे दरवर्षीच्या मेच्या अखेरीस हापूस आंब्याचा हंगाम संपुष्टात येतो. मात्र यंदा उशिरानं मोहर आलेल्या असल्यानं कोकणातील हापूस आंबा तयार होण्यासाठी मे अखेर उजाडणार असल्याने यंदा हापूस आंब्याचा हंगाम जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा 10 जूनपर्यंत राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
मी विलास ठाकूर, महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त शेतकरी. आज या ठिकाणी आपण ह्या आमच्या आंबा बागेमध्ये आलेले आहात आणि खरोखरच तुम्ही म्हणताय ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण ह्या वर्षी अवकाळी पाऊस झाल्यामुळे आंब्याचा सीझन म्हणजे मोहर येण्याची प्रक्रिया लांबवली आणि नंतर मग मार्च महिन्यामध्ये त्याला योग्य कंडिशन मिळाली, म्हणजे थंडीचं प्रमाण वाढलं गेलं आणि त्यामुळे थांबलेली झाडं होती त्यांना मोहर येण्याची प्रक्रिया मार्च महिन्यात झाली आणि त्यानंतर मग फलधारणा होऊन आज हा आंबा मे महिन्याच्या एंडला किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला तो तयार होत आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीने हा आंबा जो उशिराचा आहे तो आज आम्हाला सर्व शेतकऱ्यांना हातात मिळण्याची शक्यता आहे, कारण ह्या वर्षी मे महिन्यातही पाऊस पण न पडण्याची शक्यता असल्यामुळे आपणाला हा आंबा मिळेल असं वाटतं आहे. शिवाय आत्ता कसं ह्या वर्षी अक्षय तृतीया ही 10 मेला आहे आणि त्यामुळे सर्वसाधारण घाटमाथ्यावरील सर्व लोक हे हापूस आंबा किंवा इतर आंबासुद्धा अक्षय तृतीयेला देवाला ठेवल्यानंतरच खायला सुरुवात करतात. त्यामुळे हा जो उशिरा आलेला आंबा आहे त्याला चांगला दर मिळण्याची शक्यता आहे आणि हा आंबा शेतकऱ्यांना दोन पैसे मिळवून देण्याची शक्यता आहे, कारण 10 तारीखच्या नंतर आंब्याचा दर वाढण्याचीही शक्यता आहे. हा हंगाम साधारण जून महिन्याच्या 10 तारीखपर्यंत राहण्याची शक्यता आहे. 400 रुपयापासून 250 रुपयापर्यंत आहे आणि आता तो ह्या आठवड्यापासून आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण बाकीचं उत्पादन जे आहे ते कमी झालेलं आहे आणि आता उत्पादन कमी झालं आणि मागणी वाढल्यामुळे दरही वाढण्याची शक्यता आहे.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर देखील रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील तांबडी, काजूची वाडी, खौसावाडी, केळीची वाडी आणि उंबरमाळ या 5 आदिवासी वाड्यातील आदिवासी बांधवांनी 75 वर्षात एकदाही लोकसभा, विधानसभेसह ग्रामपंचायत सारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदान केलं नाही. एवढेच नव्हे तर ज्यांना भारतीय संविधानानं दिलेला मतदानाचा संविधानिक हक्क देखील बजावता आलेला नाही, अशा पाचही वाड्यातील आदिवासी बांधवांनी काल पहिल्यांदा लोकसभेसाठी मतदान केलंय. रायगड जिल्ह्यात आजही अशा अनेक आदिवासी वाड्या वस्त्या आहेत जिथं चालायला रस्ता, पिण्यासाठी शुद्ध पाणी यांसारख्या मूलभूत सुविधा आजही पोचल्या नाहीत. तरीही आदिवासी बांधव मतदान करून आपले लोकप्रतिनिधी निवडत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसच्या आणखीन जवळ जातील तर काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं वक्तव्य शरदचंद्र पवार यांनी व्यक्त केलंय. शरदचंद्र पवार यांच्या वक्तव्यामुळे आगामी काळात विरोधकांच्या गोटातील काही पक्षांची पुनर्रचना होण्याचे संकेत मिळत आहेत.
sharad pawar यांनी the Indian express या इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत हे भाष्य केलंय. या मुलाखतीत sharad pawar यांनी म्हटलंय की पुढील 2 वर्षात विविध प्रादेशिक पक्ष काँग्रेससोबत अधिक समन्वयानं काम करतील. यांपैकी काही प्रादेशिक पक्ष हे त्यांचे हित लक्षात घेऊन काँग्रेस पक्षात विलीन होतील असा अंदाज sharad pawar यांनी वर्तवलाय. मग हाच निकष तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी या पक्षासाठी लागू होईल का, असा प्रश्न पवार यांना विचारण्यात आला. यावर पवार यांनी मला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस कोणताही फरक दिसत नाही, वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरूंची विचारसरणी मांडणारे आहोत असं ते म्हणाले. नागरिकांच्या हक्कांसाठी लढून आपले वचन पूर्ण करण्याची उमेद बाळगून प्राध्यापक प्रफुल्ल भोसले हे 33 मावळ लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणात अपक्ष उमेदवार म्हणून उतरले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांच्या या प्रचारातील त्यांचे मुद्दे, वचननाम्यात त्यांनी दिलेली वचने नागरिकांच्या चांगल्याच पसंतीस उतरताना पाहायला मिळत आहेत.
साहेब, सर्वप्रथम मी माझ्या सर्व 33 मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांना माझा मानाचा स्वाभिमानाचा जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी प्राध्यापक प्रफुल्ल भोसले, 33 मावळ लोकसभा मतदारसंघात मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. माझा अनुक्रमांक आहे 24 आणि मला निशाणी मिळाली आहे डायमंड. राजकारणाच्या रिंगणामध्ये येण्याच्या पाठीमागची भूमिका म्हणजे भारताला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं आणि ज्यावेळेस लोकशाही आपण ऍक्सेप्ट करत होतो त्यावेळेस लोकशाही घेण्याच्या पाठीमागचं कारण सगळ्यात महत्वाचं सांगण्यात आलं आणि लोकशाहीच्या बद्दल एक डेफिनेशन वापरण्यात आलेली होती, ते म्हणजे democracy is based on the conviction that there is a tremendous power in ordinary people and we all are the ordinary people. आपण सगळेजण सामान्य माणूस आहे, प्रत्येक माणसाला समान संधी मिळाली पाहिजे याच्या अनुषंगाने भारतामध्ये लोकशाही घेण्यात आलेली होती. पण आज आपण राजकारणाचा विचार केला तर सामान्य माणूस हा लोकशाहीच्या उत्सवामध्ये फक्त 5 वर्षातनं एकदा बोटाला शाई लावणे, वोट करणे एवढाच त्याचा मला वाटतं काहीतरी सहभाग राहिलेला आहे. कोणीही राजकारणामध्ये उच्च शिक्षित वर्ग किंवा सामान्य माणूस राजकारणामध्ये येण्यासाठी अजिबात मध्ये त्याची मानसिकता तयार नाही आहे. तर हा एक विचार आहे, हा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा एक विचार आहे. तो विचार घेऊन आम्ही राजकारणामध्ये आलेलो आहोत, जेणेकरून बाबा तरुणांना आणि उच्च शिक्षित वर्गाने या राजकारणाकडे पाठ फिरवून जमणार नाही. जर उच्च शिक्षित वर्ग राजकारणापासून लांब राहिला तर मग आपल्याला आज भारताचं पिक्चर काय बघायला मिळते त्यामध्ये सांगायची शंका नाही. तर ही एक चळवळ आम्ही घेऊन राजकारणामध्ये उतरलेलो आहोत. आणि आज जर बघायला गेलं, मी विद्यार्थी होतो, विद्यार्थी असतानाही मावळचे काही प्रश्न होते, ते प्रश्न अजून तसेच आहेत साहेब. आणि मला वाटते त्यामध्ये जास्त भरच पडत चाललेली आहे. खूप खूप म्हणजे लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याचे प्रश्न आहेत, आरोग्य आहे, शिक्षण आहे, त्यानंतर रस्त्यांचा प्रश्न आहे, शेतकरी बांधव आहेत आपले त्यांचेही प्रश्न तसे आहेत, आदिवासी बांधवांचे तर प्रश्न वेगळेच आहेत. तर त्या प्रश्नांच्याकडे ज्या पद्धतीने लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि ज्या पद्धतीने ते प्रश्नांच्यावर फोकस करून ते प्रश्न सोडवले गेले पाहिजे होते, त्या पद्धतीने ते सोडवले जात नाही आहेत. तर आमची पूर्ण मतदारांना एवढीच विनंती आहे, एवढंच आव्हान आहे की आम्ही उच्च शिक्षित वर्ग आता राजकारणामध्ये उतरत आहोत, तर तुम्ही आम्हाला फक्त एक संधी देऊन बघा. तुम्ही सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते 6 या दरम्यान आपलं मतदान होणार आहे मावळ लोकसभा मतदारसंघाचं, 33 मावळ लोकसभा मतदारसंघाचं. तर तुम्ही मोठ्या संख्येने बाहेर आलं पाहिजेत आणि 24 नंबरचा क्रमांक आणि त्याच्यासमोर असणारा डायमंड हा बटन याला तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वोटिंग करून आम्हाला विजयी करण्याचा प्रयत्न करा. उच्च शिक्षित वर्ग जर निवडून आला आणि जर तुमचं रिप्रेझेंटेशन जर पार्लमेंटमध्ये करत असेल तर तुमच्या प्रश्नांना नक्कीच वाचा फोडली जाईल. आणि जर आम्हाला संधी दिली, जर आम्हाला तुम्ही ऑपॉर्च्युनिटी देताय तुमच्यासाठी सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचा, तर नक्कीच मावळचे चित्र आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही सर.
उन्हाळी सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी बच्चे कंपनीची मुंबईहून गावाला येण्यासाठी तर गावाकडून मुंबईकडे जाण्यासाठी लगबग सुरू झाली असतानाच लोकसभेसाठी 7 मे रोजी झालेल्या मतदानामुळे नियोजन लांबणीवर पडलं होतं. मात्र मंगळवारी मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर बच्चे कंपनी कुटुंबियांसह 8 मे पासून उन्हाळी सुट्टीच्या सफारीवर निघाली आहे. लग्नसराईसह जत्रोत्सवामुळे कोकण मार्गावरून धावणाऱ्या नियमित गाड्यांसह उन्हाळी स्पेशल विक्रमी गर्दीने धावतात. सर्वच रेल्वे गाड्यांना उसळणाऱ्या तुफानी गर्दीमुळे रेल्वे प्रशासनाने सुसज्जता ठेवली आहे. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना सुट्ट्या पडतात साऱ्यांनाच उन्हाळी सुट्टीच्या हंगामात गावासह मुंबईला जाण्याचे वेध लागतात. विशेषतः उन्हाळी सुट्टी हंगामात रेल्वे गाड्यांना उसळणारी गर्दी लक्षात घेऊन रेल्वे प्रवाशांना देखील प्रशासनानं कोकण रेल्वे मार्गावर उन्हाळी स्पेशलच्या फेऱ्या जाहीर केल्यात. मुंबई येथील शिवाजी पार्क पोलीस ठाणे येथे नेमणुकीस असलेल्या आणि खेड तालुक्यातील वरवली देऊळवाडीचा सुपुत्र विलास यादव हे आज 8 मे रोजी निवडणुकीच्या अनुषंगानं कर्तव्यावर असताना त्यांचा आकस्मिक मृत्यू झालाय. त्यामुळे खेड तालुक्यातील वरवली गावावर शोककळा पसरली आहे. विलास यादव हे शिवाजी पार्क पोलीस ठाणे या ठिकाणी मुंबई पोलीस शिपाई म्हणून कर्तव्यावर होते. आज 8 मे रोजी निवडणुकीच्या अनुषंगानं नियुक्त केलेल्या पोलिसांच्या भरारी पथकामध्ये ते कर्तव्यावर होते. सकाळी 7 वाजता अंतेनिया डी सिल्वा हायस्कूल येथील स्ट्रॉंग रूममध्ये ते हजर झाले आणि त्यांना भरारी पथकाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासोबत जात असताना अचानक अस्वस्थ वाटू लागले. त्यामुळे FST 1 squad पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी विलास यादव यांना शिवाजी पार्क पोलीस ठाण्याच्या मोबाईल 1 गाडीने शुश्रूषा हॉस्पिटल येथे उपचाराकरता नेले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केलं. याबाबत शिवाजी पार्क पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी मुरकुटे यांनी देखील माध्यमांना माहिती दिली.
विलास यादव हे मूळ रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वरवली देऊळवाडी येथील असून त्यांचे आईवडील देखील गावातच राहतात. ही दुःखद घटना घडल्यानंतर सकाळीच त्यांचे आईवडील आणि जवळचे नातेवाईक हे मुंबईला रवाना झाले. त्यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई येथील डोंबिवली येथे त्यांच्यावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. विलास यादव यांच्या निधनामुळे वरवली देऊळवाडीसह खेड तालुक्यावर शोककळा पसरली आहे. रायगड जिल्ह्यातील मुरुड समुद्रकिनारी एक मोठा डॉल्फिन जातीचा मासा आढळून आला. वन्यजीवप्रेमी संदीप घरत यांना ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ वन्य अधिकारी यांना कळवले. तातडीने वन कर्मचारी मुरुड समुद्रकिनारी पोहोचले. मुरुडमधील नवाबकालीन कमल टॉकीजच्या पाठीमागे बाजूस हा डॉल्फिन आढळून आला. या डॉल्फिनचे परीक्षण केले असता हा डॉल्फिन 2 दिवस आधीच मृत झाला असून तो समुद्राच्या पाण्यात वाहत येऊन मुरुड समुद्रकिनारी आला आहे. त्याचं वजन सुमारे 80 किलो असून त्याची लांबी 2.24 मीटर तर आकाराने त्याची गोलाई 170 सेंटीमीटर आढळून आली. मुरुड नगर परिषदेच्या जेसीबीच्या साह्यानं मोठा खड्डा करून त्याला दफन करण्यात आलं. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.